राज्य शासनाने ई बाईक टॅक्सी धोरण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्यानुसार संबंधित संस्थांनी परवाने काढून आपली ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करावी. तथापि शासनाच्या आदेशाला न जुमानता परवानगी परवान्याशिवाय अनधिकृतपणे बाईक टॅक्सी सेवा सुरू असलेल्या रॅपिडो, ओला, उबर यासारख्या कंपन्यांवर मोटार परिवहन विभागाच्या वतीने कारवाई सुरू राहील, अशी माहिती परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी महानगर परिसरामध्ये मुंबई महानगर परिसरामध्ये बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर सेवा परवाना प्राप्त न करता सुरू ठेवण्यात आल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून आल्या आहेत. या संदर्भात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सध्या मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. ई बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर धोरण निश्चितीची नसती शासनाच्या विधी आणि न्याय विभागाकडे विचाराधीन आहे. यावरच लवकरच निर्णय होईल. तोपर्यंत संबंधित कंपन्यांनी आपली बाईक सेवा बंद ठेवून शासनाला सहकार्य करावं, असं आवाहन देखील श्री सरनाईक यांनी केलं आहे.